आष्टी व पंढरपूर येथील मोठे ऊस उत्पादक शेतकरी श्री देवानंद गुंड पाटील, संस्थापक आष्टी साखर कारखाना मोहोळ, गेल्या दोन वर्षांपासून पोलीस किसान गन्ना राजा आठ हजार रुपये वार्षिक खर्चात एकरी शंभर टन ऊस उत्पादन तंत्रज्ञान वापर करीत आहेत. त्यांच्या यशगाथाची मुलाखत जरूर ऐका.
नमस्कार, मी नाना कदम, सेवानिवृत्त पोलीस किसान बहुउद्देशीय सहकारी संस्था मर्यादित पंढरपूर या सेवाभावी संस्थेचा संस्थापक सचिव. आणि आज आपण ज्या पाहुण्यानं या ठिकाणी शेती संदर्भात, साखर कारखानदारी संदर्भात बोलतं करणार आहोत ते माझे परमस्नेही आदरणीय देवानंद पाटील आष्टी. अण्णांचा परिचय द्यायचं म्हटल्यानंतर अण्णा मोहोळ तालुका पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे सदस्य आहेत. त्याचबरोबर औदुंबर अण्णा साखर कारखान्याचे संस्थापक आहेत. एक उत्तम शेतकरी आणि शेतीतील मोठं प्रस्थ, त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात ऊस, केळी याचं उत्पादन केलं जातं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं पंढरपूर तालुक्यात, सोलापूर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये राजकीय एकंदरीत काही जी वर्तुळ आहे त्यामध्ये अण्णांचं खूप नाव आहे, त्यांची उठबस आहे आणि एक सद्भावक व्यक्तिमत्व म्हणून अण्णांकडे पाहिलं जातं. तर आज खऱ्या अर्थानं आम्हाला दुग्ध शर्करा योग आहे की अण्णांचा या ठिकाणी परिचय घ्यायला मिळतोय, मुलाखत घ्यायला मिळते. तर आज मी अण्णांना काही प्रश्न विचारतो आणि त्या प्रश्नाच्या अनुषंगाने महाराष्ट्रातील शेती असेल, पाणी असेल, साखर कारखानदारी असेल, या सगळ्या विषयावरती एक विस्तृत माहिती महाराष्ट्राला उपलब्ध होईल. <clears throat> तर अण्णा नमस्कार.
नमस्ते. नमस्ते.
सर्वप्रथम आपला मी परिचय दिलेलाच आहे, तरी सुद्धा आपण तुमचा परिचय द्या. आपण किती वर्षापासून शेती करताय, कुठल्या कुठल्या संस्थेवरती आपण अध्यक्ष आहात, कारण काही गोष्टी राजकीय माझ्या पण लक्षात राहणार नाहीत. मी अण्णांना विनंती करतो की अण्णांनी पूर्व परिचय द्यावा. <clears throat>
नमस्कार, मी देवानंद गुंड पाटील. मी जिल्हा काँग्रेस कमिटीचा एक अध्यक्ष म्हणून गेल्या पंचवीस वर्षापासून काम करतो जिल्ह्यामध्ये. मी एक आष्टीला साखर कारखान्याची निर्मिती या ठिकाणी केलेली आहे. साखर कारखान्याचा संस्थापक म्हणून मी काम करतो आणि मी एक बऱ्यापैकी एक मोठा शेतकरी आहे. माझी दोन अडीचशे एकर तीनशे एकर शेती आहे आणि तीन तालुक्यामध्ये शेती आहे आणि शेती अतिशय चांगल्या पद्धतीने पाण्याची शेती आहे. मी मोहोळ तालुका पाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून आष्टी तलावातून पाणी उचल पाण्यानं पाणी उचलून मोहोळ तालुक्यातील चौदा गावं बागायत करून नऊ हजार हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आणण्याचा मी माझ्या माध्यमातून शासन दरबारी पाठपुरावा करून ते लोकांचे जेणेकरून शेती कशी ओलिताखाली येईल ही एक विधायक काम माझ्या हातून त्या ठिकाणी झालेलं आहे. आता ना माझ्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर नाना एक माझे अतिशय चांगले जवळचे फॅमिली मेंबर आहेत आणि त्या दृष्टीनं नाना जे किसान योजनेतून जे काम करतायत, वास्तविक आता शेतीबद्दलची जी त्यांची ती तळमळ आहे ती तळमळ अतिशय चांगली आहे, कारण आपला देश हा शेतीप्रधान देश आहे. शेतीकडे वास्तविक पाहता प्रामुख्यानं अतिशय चांगल्या पद्धतीनं प्राधान्यानं लक्ष दिलं पाहिजे आणि शेती अलीकड लोक परवडत नाही किंवा त्याचं उत्पन्न खर्चाच्या मानानं तेवढं काही मिळत नाही, म्हणून शेतीपासून हा युवक वर्ग जो आहे आहे तो दुरावला जाऊ लागलेला आहे. पण वास्तविक पाहता शेती जर चांगल्या पद्धतीनं केली, शेतीमधलं एक्सपेंडिचर जर कमी केला तर त्या दृष्टीने शेती परवडते, हेच उपदेश नाना वास्तविक पाहता या शेतकऱ्यांना करतायत. आणि म्हणून नानांनी जो उपक्रम हातामध्ये घेतलेला आहे त्या योजनेच्या माध्यमातून आपण वास्तविक पाहता शेतकऱ्यांना एक ताट मानेने उभा करण्याच्यासाठी म्हणून ही योजना अतिशय चांगली आणि उपयोगी आहे. ती शेतकऱ्यांनी आत्मसात करावी. मी स्वतःही नानांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी माझ्या शेतीमध्ये प्रयोग केलेला आहे. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं मिळेल या दृष्टीनं नानांची नेहमीच हालचाल असते, शेतकऱ्यांना मार्गदर्शन असतं, वेगवेगळे मेळावे भरवणे, वेगवेगळ्या लोकांना एकत्र करणे, तज्ज्ञ लोकांना एकत्र करणे, लोका तज्ज्ञ लोकांना लोकांशी बातचीत करायला लावणे, अशा पद्धतीचे विविध उपक्रम नाना नेहमीच या माध्यमातून घेत असतात. वास्तविक पाहता याची गरज आहे आणि ही गरज असताना वास्तविक पाहता याच्याकडे जे इतर आमच्या जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं, जिल्ह्यामध्ये आमच्या एवढे साखर कारखाने आहेत, त्या साखर कारखान्याच्या चेअरमननी सुद्धा याच्यामध्ये वास्तविक पाहता या गोष्टीची दखल घेतली पाहिजे, कारण साखर कारखानाशी निगडीत हा नेहमी शेतकरी असतो आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं, शेतकऱ्याच्या ऊसाला चांगलं ॲव्हरेज मिळालं तर कारखानाही चांगल्या जातीचा ऊस आज कारखान्याला पुरवू शकणार आहे, कारखान्याची रिकव्हरी वाढणार आहे आणि शेतकऱ्याच्या पदरामध्ये जास्तीत जास्त दर देण्याच्या दृष्टिकोनातून साखर कारखाना साखर कारखान्याला ते परवडणार आहे. तर अशा पद्धतीचा हा उपक्रम हा उपक्रम वास्तविक पाहता शासनानं सुद्धा याच्यावर विचार करण्याची आज गरज आहे. मी नानांना नानाच्या माध्यमातून एक सांगतो की हा जो उपक्रम आहे हा वास्तविक पाहता अगदी निष्पाप मनानं जेणेकरून ह्या देशा ह्या आपल्या भागातली शेती उभारली पाहिजे. व आता त्यांनी वास्तविक पाहता पोलीस किसान योजना या ठिकाणी चालू केलेली आहे. त्या योजनेच्या माध्यमातून त्यांनी बँकेची निर्मिती केलेली आहे, पतसंस्थेची निर्मिती केलेली आहे आणि वेगवेगळ्या पोलीस रिटायर्डच्या लोकांना, अधिकाऱ्यांना एकत्र करण्याचं काम या नानांनी या ठिकाणी केलेलं आहे. वास्तविक पाहता आपण जर आपल्या आयुष्यामध्ये जगत असताना आपला प्रवास करत असताना आपण वास्तविक आपलं कुटुंब सुखी राहिलं पाहिजे, कुटुंबाबरोबर आपलं गाव सुखी राहिलं पाहिजे, गावाबरोबर आपला तालुका जिल्हा सुखी राहिला पाहिजे, ही भावना प्रत्येकाचीच असते. पण वास्तविक तेवढा आउटपुट आपल्याला मिळायला पाहिजे तेवढा शेतीतून मिळत नाही. त्या दृष्टीने नानाचं जे तांत्रिक टेक्निक आहे हे टेक्निक वास्तविक पाहता आपण आत्मसात केलं पाहिजे, असं मी एक शेतकरी म्हणून या निमित्तानं मी तुम्हाला सर्वांना किंवा शेतकऱ्यांना सगळ्यांना विनंती करतो.
अण्णा नमस्कार. <clears throat> सर्वात महत्त्वाचं तुम्ही सांगितलं की माझं लोक मार्गदर्शन ऐकतात, मी लोकांचं तज्ज्ञांचं मार्गदर्शन हे करतो, परंतु नुसतं मार्गदर्शन करून मी थांबत नाही, तर मी प्रत्यक्ष बांधावर जाऊन लोकांच्या शेती जसं तुमच्याकडे सुद्धा केलेलं आहे, तुम्हाला त्याचा अनुभव चांगला आला का? तुमचं ऊसाचं उत्पादन वाढलेलं वाटतंय का तुम्हाला? ह्या आता सहा महिन्यापासून तुम्ही आमचं हे सगळं चालू केलेलं आहे.
नाही नाही ज्या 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 वेळेला माझा नानांचा संपर्क आला, नानांनी वास्तविक पाहता ते टेक्निक मला आत्मसात करायला, कारण काय आहे की एक मी मोठा शेतकरी असल्यामुळं की एक जे तंत्रज्ञान जर समजा मी वापरलं तर आजूबाजूचे शेतकरी म्हणतात, आता मला वास्तविक पाहता अक्षरशः खरं माझा ऊस जर तुम्ही पाहिला तर लोक म्हणतात की हा ऊस अण्णा तुम्ही कसा आणला, तुम्ही ह्याला काय घातलंय, <laughs> इतका चांगला ऊस माझा आज या ठिकाणी मला आलेला आहे. लोक मला विचारतात की अण्णा ते तंत्रज्ञान आम्हाला सांगा.
ओके,
त्याप्रमाणे ते आम्ही पाच ड्रम तीन ड्रमची आम्ही योजना नानांच्या माध्यमातून आमच्या मळ्यामध्ये वापरली. आणि वास्तविक पाहता त्याचं टेक्निक असं आहे की आम्हाला असं वाटलं की जे करून जेणेकरून आपण शेतीला भरमसाठ खत घालतो, वास्तविक पाहता ह्या टेक्निकमधून अजिबात खत घालायची गरज नाही.
येस,
अगदी नॉमिनल खत शेतकऱ्याला म्हणजे पिकाला लागतं आणि मी अतिशय थोड्या पद्धतीनं शेतामध्ये खत घातला आणि हे जे लिक्विड नानांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही जे शेतीला सोडलेलं आहे त्याच्यातून अपटेक करण्याचं जे काम आहे ते वास्तविक आता पिकाने चांगलं केलेलं आहे.
वा,
आज तुम्ही माझी पिकं जर पाहिली तर अक्षरशः आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी सुद्धा माझ्याकडून सुद्धा ते बाटल्या भरून नेलेल्या आहेत आणि स्वतःच्या स्वतःच्या पिकाला त्या ठिकाणी सोडण्या सो सोडतायत.
<laughs> छान. Yes
म्हणजे वास्तविकता एकमेकाचं बघून आणि वास्तविकता अशा पद्धतीने सगळ्यात महत्वाचं मी मगाच सांगितलं की एक्सपेंडिचर कमी करणं म्हणजेच तो उत्पन्न आहे.
yes yes yes
तर शेतीचा खर्च कमी करण्याच्या दृष्टिकोनातून स्लो नानांनी बांधापर्यंत जाऊन लोकांना मार्गदर्शन केले, त्याबद्दल शेतकऱ्यांच्या वतीने मी विशेष नानांचे या ठिकाणी आभार मानणार.
ठीक. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, आता एक जुलैला आपण राज्यस्तरीय ऊस विकास परिषद घेतोय आणि त्या दिवशी हे तंत्रज्ञान पूर्ण महाराष्ट्रात आणि आपल्या पंढरपूर जिल्ह्या पंढरपूर तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रसारित करणार आहोत. त्यातलं एक चांगलं गोष्ट असं आहे की रोंगे सरांच्या स्वेरी कॉलेजकडं त्यांच्या एक ड्रोन संदर्भात ते सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आलेली आहे. ड्रोनची माहिती शेतकऱ्यांना पोहोचवणं, मग ते सगळे वेगवेगळे असतील, ऊस असतील, डाळिंब असतील, केळी असतील, आणि ती सेवा त्यांना कशी उपलब्ध करून देता येईल हा एक तिथं त्या ठिकाणी प्रयोग होणार आहे. तर त्या दिवशी आवर्जून मी तुम्हाला तर प्रमुख अतिथी म्हणून बोलवलंच आहे. त्या दिवशी सुद्धा आपण शेतकऱ्याला हा अनुभव निश्चित कथन कराल का?
नक्कीच ज्या ह्या वास्तविक आम्ही पहिल्यांदा मगाच सांगितलं की शेतीप्रधान आपला देश आहे, शेतीकडे विशेष लक्ष शासनानं सुद्धा दिलं पाहिजे. वास्तविक शेतकरी कसा ताटमानेने उभा राहील. आज हा युवक चांगल्या पद्धतीने शिकलेला आहे. वास्तविक आता नवीन नवीन टेक्निक जर या युवकाच्या मनामध्ये आपण जर घातलं तर त्याची ग्रास्पिंग पॉवर खूप चांगली असते मुलांची. त्या दृष्टीने त्यांनी जर आत्मसात केलं तर कुठलाही धंदा करायची गरज नाही. शेतीकडे एक धंदा म्हणून पाहिलं आपण, त्या दृष्टीने जर आपण त्या त्या मुलांनी पाहिलं, आज आमच्या काळामध्ये मागं असेल तर त्या जुन्या पद्धतीच्या शेती होत्या, पण आता वास्तविक ही जी नवीन नवीन मुलं आहेत ना त्यांना लगेच कळतं.
हो, हो. हो हो हो
त्या दृष्टीने जर आपण त्या त्या मुलांना प्रवृत्त केलं तर वास्तविक पाहता ही मुलं शेती हा व्यवसाय प्रगतीपथावर नेल्याशिवाय कधीच राहणार नाहीत.
हो. हो.
त्यासाठी शासनानं त्याचे प्रबोधन घेतले पाहिजे.
Yes.
आता जे नानांनी सोयरी सोयरीमध्ये एक मेळावा घेणार आहे म्हणून सांगितलं, वास्तविक हा चांगला उपक्रम आहे. नानांना मी या माध्यमातून सांगेन की माझा जो अनुभव आहे, मी एक मोठा शेतकरी म्हणून माझा अनुभव किंवा आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी एक तुमच्या त्या मेळाव्याला माझ्या भागातली सुद्धा शेतकरी मी त्या ठिकाणी घेऊन येईल आणि शेतकऱ्यांना ऐकवण्याचा प्रयत्न करेन.
हो. हो.
माझे अनुभव मी त्या ठिकाणी नक्की सांगेन आणि लोकांना शेती चांगल्या पद्धतीने करण्यासाठी म्हणून मी प्रवृत्त करेन.
येस. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं अण्णा, तुम्ही अनेक वर्ष वारकरी संप्रदायाशी निगडीत आहात.
हो.
वारकरी संप्रदायाचा तुमचा चांगला अभ्यासही देखील आहे आणि वारकरी संप्रदायाचं खूप मोठं अध्यात्म नगरी आपलं हे पंढरी समजलं जातं. या ठिकाणी दरवर्षी वेगवेगळ्या वारीच्या निमित्तानं करोडो वारकरी येतात आणि जवळपास ते शंभर टक्के शेतकरी असतात. तर आदरणीय भटकर सर जे आपले मार्गदर्शक आहेत त्यांना आणि मला असं वाटतं आणि तुम्हालाही माझं बऱ्याच वेळ बोलणं झालेलं आहे, इथे येणाऱ्या वारक्याला वारकऱ्यांना म्हणजे शंभर टक्के शेतकरी आहेत त्यांना विठ्ठलाचं दर्शन झाल्यानंतर कृषी ज्ञान मंदिरामध्ये कृषीचं ज्ञान व्हावं असं काही तुम्हाला वाटतं का?
हो, बरोबर आहे. आता असे आता शेतकरी वारीला आला, शेतकऱ्याच्या वारकरी वारीला आला त्यांच्यासमोर एकच उद्देश असतो की विठ्ठलाचं दर्शन घेणे.
हो.
त्या दर्शनाच्या माध्यमातून वास्तविक एखादा माणूस वारकरी पंढरपूरमध्ये दाखल झाला आणि त्याला आदर ज्ञान जर मिळत असेल, तो आदर ज्ञान जर तुम्ही त्याला देत असाल, शेवटी तो इथे येणारा हा तो शेतकरीच आहे.
हो. हो हो.
त्याच्याकडे म्हणजे कुणाकडे दोन एकर शेती असेल, कुणाकडे शंभर एकर असेल, कुणाकडे दहा एकर असेल.
हो.
असं एक आता त्याच्या त्याला आपण जर आदर मार्गाने जर आपण त्याला ज्ञान देण्याचा प्रयत्न केला तर त्याला अजून आपण आपली वारी सार्थक झाल्याचाच आनंद त्याला मिळेल.
वा. हो हो.
म्हणून जर तुम्ही हा उपक्रम राबव राबवला तर त्याला शंभर टक्के आमचा या ठिकाणी पाठिंबा राहील. आत्ताच नानांनी अध्यात्माचा विषय काढला. वास्तविक आम्ही पॉलिटिशियन बी आहे, विधानसभा लढवलेली आहे, असं माझा पराभव झाला, पण एक उत्कृष्ट मी पखवाजवादक आहे, उत्कृष्ट मी भजन करतो आणि पारमार्थिक याच्यामध्ये मी लहान वयाच्या लहान वया लहानपासून आहे. मी माझ्या गावचा वयाच्या एकशे माझ्या चार गावामध्ये सगळ्यात लहान वयातला सरपंच मी आष्टीचा होतो. आमचं आष्टी गाव एक दहा हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि म्हणून मी ते जरी सगळं असलं तरी हा हे आयुष्य पुन्हा नाही, सगळंच आपण काहीतरी केलं पाहिजे आणि तरुण वयामध्ये आपण परमार्थ केला पाहिजे, हे मी तुम्हाला त्या निमित्तानं सांगतो. पण ज्या वेळेला आपण आपल्या पायावर उभा राहत असताना आपण साईडचं ज्ञान नक्कीच आत्मसात केलं पाहिजे, तू ते कराल आणि ते नानांनी करावं त्याच्यात नियोजन, त्याच्यामध्ये नानांना आमचा शंभर टक्के त्या ठिकाणी पाठिंबा राहील. आणि आम्ही ही जी नानांची कल्पना आहे ती आमच्या वेगवेगळ्या माध्यमातून ज्या ठिकाणी आमच्या ओळखी पाळखी आहेत, आमचे आमदार खासदार आहेत, ओळखीचे सगळीच लोक आमच्या ओळखीचे असतात, त्या शासनापर्यंत जेणेकरून आम्ही पोहोचवण्याचा सातत्यानं प्रयत्न करू, एवढंच या निमित्तानं मी नानांना या ठिकाणी आश्वासन देतो.
मी तुम्हाला विनंती करेन की मी तुम्हाला अनेक वर्षापासून ओळखतो, सगळ्या पक्षीय राजकारणामध्ये तुम्हाला मानणारा आणि सगळ्यांना आपलंसं वाटणारं व्यक्तिमत्व म्हणजे देवानंद पाटील. कधीही कुणाला पापबिरो हे व्यक्तिमत्व असल्यामुळं सगळ्याकडे तुमचं फिरणं आहे. तर अशा निमित्ताने ज्यावेळेस मुख्यमंत्री इथे येतील त्यावेळेस ह्या सगळ्यांच्या वतीनं मुख्यमंत्र्याला तुम्ही निवेदन द्यावं अशी मी तुम्हाला या निमित्ताने विनंती करतो.
नाही, नक्कीच देईल. मी याच्या अगोदर सांगितलंय, शेवटी कसं आहे, मुख्यमंत्री कुठल्या पार्टीचा ह्याला महत्व नाही.
येस.
एखादं सगळंच काय त्यांना कळतं असं नाही, मुख्यमंत्र्याला कळतं असं नाही.
हो.
कुणीतरी एखादी चांगली विधायक गोष्ट त्यांना सुचवली पाहिजे.
ओके.
जर त्याच्यावर ते विचार करतील ही चांगली आहे का वाईट आहे, पण आपण काय वाईट सुचवतच नाही.
हो.
आपण जे सांगतोय ते जो देश शेतीप्रधान आहे त्याची व्याख्याची पूर्तता करण्याच्यासाठी म्हणून ती हा देश शेतीप्रधान झाला पाहिजे.
येस. येस.
नुसती बेकारी बेकारी म्हणण्यात नाही. आज तुम्हाला मी सांगतो, चांगल्या पद्धतीने शेती केली तर मी असे काय शेतकरी पाहिलेत की पाच एकर शेती आहे पण तो चार चाकीमध्ये फिरतो, चांगला त्याचा उत्कृष्ट बंगला आहे, त्याचा उत्कृष्ट बंगला आहे.
हो. हो. हो.
तर अशा पद्धतीने जर आपण चांगल्या पद्धतीने टेक्निक घेतलं, शेती केली तर वास्तविक आता एकदम चांगला आहे. आणि मुख्यमंत्री आपण मी शंभर टक्के पोहोचवीन, त्याची अजिबात तुम्ही चिंता करू नका.
वा, ठीक. अण्णा, सगळ्यात महत्वाचं <clears throat> आज लोकमतला एक महाराष्ट्र शासनाकडून चिंतन आलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलंय की दरडोई उत्पन्नात घसरण. त्याच्यातला एक महत्वाचा मुद्दा असा त्यांनी केलाय, उल्लेखित केलेला आहे आदरणीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी, की ऊसाचं आणि काही लोक इतर पिकांचं उत्पादन घटलेलं आहे. तर तुम्हाला असं वाटतं का की हे पोलीस किसानचं तंत्रज्ञान या ठिकाणी वापरलं तर निश्चित उत्पादनात वाढ होईल म्हणून?
नाही, हे हे तंत्रज्ञान वापरून मी स्वतःचा अनुभव घेतलाय.
ओके.
मी स्वतःचा अनुभव घेतल्यामुळे नाना मी तुम्हाला मागे सुद्धा सांगितलं की नाना तुम्ही ज्यावेळेस मला ती टेक्निक वापरायला सांगितलं त्यावेळेस माझ्या उत्पन्नामध्ये, माझ्या केळीच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली आणि माझा एक्सपेंडिचर कमी झाला.
ओके.
आम्ही पूर्वी कसं करायचो, इकरी आम्ही वीस वीस पंचवीस पंचवीस बॅगा इकरी टाकायचो, पण आता बऱ्याच प्रमाणात कमी झालेलं आहे. वास्तविक आता कसं आहे, तुमच्या पिकाची जर मुळी चांगली असेल तर त्याला खूप कमी खत लागतं.
येस.
ऑलरेडी जमिनीमध्ये सगळे बॅक्टेरिया जे आहेत, पण त्या दृष्टीने ते अपटेक करण्याच्या दृष्टिकोनानं नाना जे तुमचं तंत्रज्ञान आहे ना ते अतिशय चांगलं आहे. ते वास्तविकता आता दादांनी, अजितदादांनी जरी सांगितलं शेतीचं उत्पन्न घटायला लागलंय, पण मला निमित्तानं या मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादांना विनंती करायची आहे की टेक्निक एवढं पुढे गेलेलं आहे ते तुम्ही शोधलं पाहिजे.
हो.
नानांसारखी माणसं तुम्ही महाराष्ट्रातली याची शोधली पाहिजेत, त्यांचं त्यांची तुम्ही मिटिंग बोलवली पाहिजे, कुणाकुणाचं काय मत आहे याच्यावर तुम्ही एक त्यांच्याकडून मत घेतलं पाहिजे आणि त्याच्यावर तुम्ही ठरवलं पाहिजे की आपल्याला शेतकऱ्याला कशा रूपाने मदत करता येईल, त्या दृष्टीनं तुम्ही त्यांना मदत केली पाहिजे, असं मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करतो.
येस. वा. ठीक, खूप खूप आभार अण्णा, धन्यवाद. <laughs>